निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा लोणार तालुक्यातील खापरखेडा सोमथाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल दोनशे महिला आणि पुरुषांना विषबाधा झाली असून त्यापैकी अनेकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिली या ग्रामस्थांना पोलिस आणि इतर ग्रामस्थांनी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी गैरहजर होते त्यामुळे पोलीस आणि महसूल प्रशासनाने परिसरातील खाजगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले रात्री उशिरा हा धक्का एक प्रकार घडला आहे लोकांमध्ये सध्या प्रचंड चिंतेचे वातावरण आहे खापरखेडा सोमठाणा तालुका लोणार येथील विठ्ठल रुक्मिणी उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना आणि त्रास होण्यास सुरुवात झाली त्यामुळे गावात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते ही माहिती पोलिसांनी महसूल प्रशासनाला मिळताच त्यांनी आणि ग्रामस्थांनी विश्वाद झालेल्या ग्रामस्थ महिला आणि पुरुषांना बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून तातडीने वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले होते सध्या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिली आहे लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता त्या हरिनाम सप्ताहमध्ये जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं ला। भगर या भगरीच्या माध्यमातून ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली जवळपास दोनशे रुग्णची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने दीडशे पेशंट काल ऍडमिट होते एक चाळीस पंचेचाळीस पेशंट मेकरला ऍडमिट होते आणि नऊ दहा पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणार ऍडमिट होते क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाहीये सगळे पेशंट चांगले आहेत काल जवळपास सकाळी तीन चारच्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिलाय या दोनशे पेशंट पैकी फक्त तीन जण सध्या मेकरला ऍडमिट आहे आता सध्या आमची टीम मेडिकल ऑफिसर तालुका हेल्थ ऑफिसर आरोग्य कर्मचारी हे सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्वे करत आहे होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण देत देत आहेत की तुम्ही ह्या आता ह्या भगर हा असा प्रकार आहे याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये शक्यतोवर पॅकिंगवाली भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन फूड पॉयझनिंग होणार नाही हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन करत आहे लोणार तालुका जिल्हा बुलढाणा राहणार खापरखेड सोमठाणा या लोकांची एखादी निमित्त हे भगर आणि भगर ताप तापल्यामुळे त्याचा स्मार झाला म्हणून काहीतरी त्याचा झालाच आहे त्याच्यामुळं हजार बाराशे पंधराशे लोकायला जे खाण्यामुळं असं झालं तर त्याच्यापेक्षा सर्व लोक नेहमी सरकारी दवाखान्यात भरती आहे बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य